पश्चिम बंगालमधील संदेशखालीमध्ये गेली 10 वर्ष महिलांवर सुरू असलेल्या अत्याचाराचे पडसाद आज ठाण्यातही उमटले. ठाणे शहर भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघोले आणि महिला अध्यक्षा स्नेहा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आज सकाळी ठाणे रेल्वे स्थानक परिसरात संदेशखालीतील अत्याचाराचा निषेध नोंदवला. यावेळी संतप्त महिलांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी तृणमूल काँग्रेसचे शहाजहान शेख याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. यावेळी भाजपच्या माजी नगरसेविका नम्रता कोळी, प्रदेश प्रवक्ते सागर भदे, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, सचिन पाटील, भाजप नौपाडा महिला मंडल मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले भोसले, सरचिटणीस विलास साठे, विक्रम भोईर आदींसह अनेक कार्यकर्तेही उपस्थित होते. भाजपच्या कार्यकर्त्यांनी यावेळी फलक झळकवत घोषणाबाजी करून आरोपी शहाजहान खान याचा धिक्कार केला.
आज जे पश्चिम बंगालमध्ये जे संदेशखाली गाव आहे तिथे जे महिलांवरती अत्याचार होत आहे, गेले वर्षभर तिथे अतिशय घृणास्पद असा अत्याचार चालू आहे ना, त्याच्या विरोधात म्हणून आज ठाणे शहर महिला मोर्चा इथे आंदोलन छेडलेलं आहे. आमची मागणी आहे, ठाणे महिला मोर्चाची मागणी आहे की शहानवाज शेख यांना फाशी झालीच पाहिजे. कुठेतरी त्यांनी जे अत्याचार करत आहेत त्याबद्दल त्यांना ही फाशी झालीच पाहिजे, असं आमचं एक तीव्र आंदोलन घेऊन आम्ही हा संदेश तुमच्या माध्यमातून वरपर्यंत पोहोचवतोय. शहानवाज शेख आणि ते जे अत्याचारी पश्चिम बंगालमध्ये त्यांना फाशी झालीच पाहिजे.
आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तसंच भविष्यातील आगामी सर्व निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदानाची प्रक्रिया ही EVMवर न घेता ती मतपत्रिकेवर घेण्यात यावी, त्याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं आज भारतातील पहिला वहिला पर्यावरणवादी पक्ष अशी सर्वसामान्य ओळख असलेल्या धर्मराज्य पक्षानं लोकशाही आणि सनदशीर मार्गानं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन पुकारलं होतं. आजच्या घडीला EVMद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुकांना विरोध वाढतच चालला असून देशभरात असंतोषाचं वातावरण निर्माण झाले. EVMवर संशय असल्यानंच मतदान पत्रिका नाही तर निवडणूक नाही असा निर्धार व्यक्त करत धर्मराज्य पक्षानं हे जनजागृती आंदोलन पुकारलं असल्याचं पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे यांनी यावेळी सांगितलं.
दरम्यान धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनी जनजागृती आंदोलनाचं नेतृत्व केलं. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता वंदना शिंदे आणि ठाण्यातील प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रदीप टिल्लूही उपस्थित होते. यावेळी उपस्थित आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना राजन राजे यांनी संविधानकारांनी पसंतीचे लोकप्रतिनिधी आणि सरकार निवडण्यासाठी आणि अपयशी राज्यकर्त्यांना बदलण्यासाठी मतदानाचा अधिकार देऊन भारतीय जनतेला सामर्थ्यवान बनवले. मात्र राज्यकर्त्यांनी ईव्हीएमला मतदानाचा अधिकार निष्प्रभ करणारं हत्यार बनवलं असल्याचं सांगितलं. ईव्हीएम म्हणजे साधं मतदान यंत्र नसून जनतेतील असंतोष आणि सरकारविरोधी जनमत उखडून फेकणारं जेसीबी मशीनच आहे. सरकारबद्दल तीव्र नाराजी असताना सत्ताधारी पक्षाला विक्रमी बहुमत मिळण्याचा चमत्कार केवळ ईव्हीएममुळेच घडून आलाय. जगातील 194 देशांपैकी 120 देशांमध्ये निवडणुका मतदान पत्रिकेद्वारेच होतात. Italy, England, France, Germany, Ireland, Netherland आदी देशांनी ईव्हीएम पद्धती बंद करून मतदान पत्रिकेचा स्वीकार केलाय. मग भारतामध्येच ईव्हीएम निवडणूक प्रक्रियेला बिलगून बसण्याचा हट्ट कशासाठी, असा थेट सवाल राजन राजे यांनी यावेळी प्रशासनाला विचारला. दरम्यान ईव्हीएमद्वारे केल्या जाणाऱ्या मतदानाबाबतचा संशय दूर करण्यासाठी व्हीव्हीपीटी स्लिप मिळवण्याची व्यवस्था करण्यात आली असली तरी निकाल वादग्रस्त ठरल्यास त्या स्लिप मोजण्याची परवानगी मात्र देण्यात आली नाही. याकडे धर्मराज्य पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे यांनी लक्ष वेधून ते उपस्थितांना संबोधित करताना निवडणुकीकरिता वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएममध्ये हेरफेरी करणं सहज शक्य असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकशाही वाचवायची असेल तर ईव्हीएम हद्दपार करावीच लागेल. ईव्हीएमच्या वापरासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर 7 मानकं निश्चित करण्यात आली आहेत, ती अद्यापही पूर्ण झाली नाहीत. एखाद्या उमेदवारानं आक्षेप नोंदवला तर या प्रक्रियेत पुन्हा मतमोजणीची तरतूद नाही. या मशीन संदर्भात आक्षेप नोंदवला गेला होता. याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिकाही दाखल झाली आहे. दरम्यानच्या काळात न्यायालयानं केंद्र शासनाला या मशीनला पेपर ट्रेल बसवण्याच्या सूचना दिल्या. त्यासाठी निवडणूक आयोगानं 30 महिन्यांचा अवधी मागितला होता. मात्र वर्ष 2019च्या लोकसभा निवडणुका पार पाडल्यानंतर 30 महिन्यांचा अवधी संपला असून याच पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशमध्ये ज्या ठिकाणी मतपत्रिकेवर निवडणुका पार पडल्या त्या ठिकाणी भाजपचा पराभव झालाय. ईव्हीएम संशयाच्या भोवऱ्यात येण्याचं हे महत्त्वाचं कारण आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे ज्या देशांमध्ये ईव्हीएमची निर्मिती केली जाते त्या देशांमध्ये निवडणुकांसाठी मशीनचा वापर केला जात नाही, याचीही आठवण नितीन देशपांडे यांनी आपल्या भाषणातून यावेळी करून दिली.
ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण विभाग तसंच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे जिल्ह्यातील प्रलंबित हाऊसिंग तक्रारींसाठी आज गावदेवी मैदान येथील आर्य क्रीडा मंडळ सभागृहात सकाळी 10 ते दुपारी 2 या कालावधीत हाऊसिंग अदालत आयोजित करण्यात आली होती. 10 वर्षांनंतर असा अभिनव उपक्रम होत आहे. महिनोन महिने प्रलंबित असलेल्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी गृहनिर्माण संस्था आणि सभासदांनी या हाऊसिंग अदालतमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन ठाणे जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे यांनी केलं आहे. सहकारी गृहनिर्माण सोसायट्या म्हटल्या की कार्यकारी समिती आणि सदस्यांमधील वादविवाद, त्याचबरोबर गृहनिर्माण सोसायट्यांच्याही अनेक तक्रारी असतात. महिनोन महिने या तक्रारी प्रलंबित असून त्या सोडवण्यासाठी निबंधक कार्यालय अथवा सरकारी यंत्रणांकडे धावाधाव करताना दमछाक होते. या तक्रारी सोडवण्यासाठी येत्या 1 मार्च रोजी ठाण्यात हाऊसिंग अदालत आयोजित करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील 9 तालुक्यातील प्रत्येक तालुक्यातून कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 10 तक्रारी ज्या 6 महिने ते वर्षभर सोडवू शकले नाहीत अशा तक्रारींचा निपटारा करण्यासाठी हाऊसिंग अदालतीत तालुका उपनिबंधकांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक तालुक्यांसाठी 4 जणांचं पथक सुनावणी घेणार आहे. हे पथक प्रत्येकाच्या तक्रारी ऐकून तात्काळ निरसन करून निर्णय देणार आहे. तक्रारी ऐकताना तालुक्याच्या समकक्ष अधिकारी नेमण्यात येणार असून यावेळी कोकण विभागीय सहनिबंधक मिलिंद भालेराव, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे आणि हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे मार्गदर्शन करणार आहेत. 10 वर्षानंतर असा पहिलाच प्रयोग होत असून ही हाऊसिंग अदालत यशस्वी झाल्यानंतर दर 3 महिन्यांनी अशा प्रकारच्या अदालतीचं आयोजन करण्यात येणार आहे. तेव्हा या हाऊसिंग अदालतीमध्ये सहभाग घेण्यासाठी ज्या संस्थांचा किंवा सभासदांच्या तक्रारी 6 महिने किंवा त्याहून अधिक काळ प्रलंबित तक्रारी असतील अशा संस्था किंवा सभासदांनी संबंधित तालुक्यांच्या उपनिबंधक, सहाय्यक निबंधक यांच्याशी संपर्क साधून हाऊसिंग अदालतमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे यांनी केलं आहे.
हा कार्यक्रम अशासाठी ठेवलेला आहे की बऱ्याच दिवसापासून ज्या तक्रारदारांच्या तक्रारी त्या त्या अधिकाऱ्यांकडे प्रलंबित आहेत, अशा तक्रारदारांना किंवा त्यांचं तक्रारीचं उत्तर दिल्यानंतर समाधान होत नाही, अशा तक्रारदारांना त्यांच्या तक्रारीचं समाधान व्हावं, त्यांना त्याच्यात न्याय मिळावा आणि त्यांचं समाधान व्हावं हा उद्देश आहे आणि तो करण्याचा प्रयत्न जॉईंट रजिस्ट्रार किंवा जिल्हा उपनिबंधक आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून आपण करतोय.
कसा रिस्पॉन्स आहे एकंदरीत काय?
चांगल्या प्रकारे आहे. आपण प्रत्येक विभागातील 10 ते 12 तक्रारी घेतलेल्या आहेत प्राथमिक स्वरूपामध्ये. त्याच्यानंतर भविष्यामध्ये हा वेगवेगळ्या माध्यमातून तक्रारींची संख्या वाढवून किंवा प्रत्येक विभागामध्ये केला जाईल का याचा विचार माननीय जॉईंट रजिस्ट्रार किंवा जिल्हा उपनिबंधक यांच्या सहमतीने किंवा त्यांच्या विचाराने केला जाईल.
काय प्रामुख्याने प्रश्न असेल?
प्रश्न प्रत्येक सोसायटीचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि ते या तक्रारदार करत असतात. याचा दुसरा सुद्धा एक उद्देश असा की शासनाने आणि राज्य हाऊसिंग फेडरेशनने तयार केलेलं सहकार संवाद हे पोर्टल आहे तक्रारीसाठी, त्याची बऱ्याच लोकांना माहिती नाही, ती त्यापर्यंत पोहोचावी हा सुद्धा यामागचा उद्देश आहे. धन्यवाद.
शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या इयत्ता 10वीची अंतिम परीक्षा 1 मार्च ते 26 मार्च या कालावधीत इयत्ता 10वी म्हणजे शालांत परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून ठाणे जिल्ह्यातून 1.25 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत. तर 340 परीक्षा केंद्रांवर कोणताही कॉपीचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिक्षण विभागाकडून 6 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या 10वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी शिक्षण विभागाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात 340 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार असून 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातील 1,21,022 विद्यार्थी 10वीची परीक्षा देणार आहेत. तर कॉपीमुक्त परीक्षेसाठी 6 भरारी पथकं शिक्षण विभागाकडून तैनात करण्यात आली आहेत. 2 वर्षांपूर्वी शाळा तिथे परीक्षा केंद्र या तत्वावर विद्यार्थी ज्या शाळा महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत होते तेथेच त्यांच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक अंतर राखण्यासाठी परीक्षा केंद्रांमध्ये चौपट वाढ करण्यात आली होती. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव पूर्णपणे ओसरल्यानं मागील वर्षांपासून शाळा महाविद्यालय नियमित सुरू झाली आहेत. त्यामुळे मागील वर्षांपासून 10वीची परीक्षा पूर्वीप्रमाणेच नियमित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं घेतली जाते. आज 10वीचा पहिला पेपर झाला असून 26 मार्चपर्यंत 10वीची परीक्षा सुरू राहणार आहे. मागील वर्षी 2022-23 या शैक्षणिक वर्षासाठी ठाणे जिल्ह्यात 332 परीक्षा केंद्रांवर जिल्ह्यातील 1,16,542 विद्यार्थी 10वीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. यंदा विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून ठाणे जिल्ह्यातील 1,21,022 विद्यार्थी 340 परीक्षा केंद्रांवर परीक्षा देणार आहेत. यापैकी ग्रामीण भागात 60 तर महापालिका भागात 280 परीक्षा केंद्र असणार आहेत. जिल्ह्यात 10वीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाकडून 6 भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. तर ठाणे जिल्हाधिकारी यांच्या अधिपत्याखालीही तालुकानिहाय भरारी पथकं नेमण्यात आली असून परीक्षा केंद्रांवर या पथकांचं विशेष लक्ष असणार आहे. भरारी पथकांमध्ये माध्यमिक शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, निरंतर शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, उपशिक्षणाधिकारी, तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक आणि मुख्याध्यापक यांच्या पथकांचा समावेश असून महिला विशेष पथकाचाही समावेश असणार आहे. जिल्हा पोलीस प्रशासनास कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्याच्या सूचनाही करण्यात आल्या. यंदा जिल्ह्यात एकही अतिसंवेदनशील किंवा संवेदनशील परीक्षा केंद्र नाही अशी माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी ललिता दहितुले यांनी दिली आहे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे जिल्ह्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. या गुन्हेगारीनं त्रस्त झालेल्या ठाणेकर नागरिकांशी संवाद साधायला आपण ठाण्यात आलो आहोत, असं वक्तव्य उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी केलं आहे. काल ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रेच्या निमित्तानं आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी ठाण्याचे खासदार राजन विचारे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, माजी नगरसेविका नंदिना विचारे आदी उपस्थित होत्या. शासन आपल्या दारी हा निव्वळ भुरटेपणा असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी या पत्रकार परिषदेत केला. इथे महिलांना घरं मिळाली नाहीत, योजना पोहोचलेल्या नाहीत, अनेक गावांमध्ये रस्ते, वीज, पाणी नाही, त्यामुळे शासन आपल्या दारी करदात्यांच्या पैशांची लूट असल्याचंही त्यांनी सांगितलं. बारामतीमधील शासन आपल्या दारीच्या कार्यक्रम पत्रिकेतून शरद पवार यांना डावललेले असल्याच्या मुद्द्यावर त्यांना विचारलं असता त्यासाठी मोठेपणा असावा लागतो, तो मोठेपणा शरद पवार यांनी दाखवत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं निमंत्रण दिल्याचंही त्यांनी सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत लावण्यात आलेल्या SIT बाबत त्यांना विचारलं असता त्यातील वैयक्तिक शिवीगाळबाबत आपण समर्थन करणार नाही. श्रीकांत शिंदे यांना कोणी निवडून दिलं, प्रकाश सुर्वे यांनी आम्ही निवडून दिलं, उदय सामंत यांना मंत्री बनवलं, त्यामुळे आम्ही तुम्हाला घडवू शकतो तर खाली सुद्धा उतरवू शकतो, असा इशाराही त्यांनी केला. या संवाद यात्रेच्या माध्यमातून जनतेचा कौल आम्ही घेत असून ते या सत्ताधाऱ्यांना वैतागले आहेत. महागाई, भ्रष्टाचार, गुन्हेगारीवर कोणी बोलत नाही. उलट ठाण्यासह इतर ठिकाणी गुंडगिरी, गुन्हेगारी वाढत आहे, असा आरोपही अंधारे यांनी यावेळी केला. निष्ठावान शिवसैनिकांवर गुन्हे दाखल केले जात आहेत. ठाण्याची गुन्हेगारांची रेषा देखील असतो चढा असताना त्यावर काहीच होत नाही. याउलट स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर केला जात असून त्याच्या विरोधात ही संवाद यात्रा असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाणे हा मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला नाही तर हा आनंद दिघे यांचा बालेकिल्ला असून आम्ही त्यांचे निष्ठावान शिवसैनिक आहोत. त्यामुळे ठाण्याच्या निकालाची चिंता आम्हाला नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. इथे निष्ठावान शिवसैनिकांवर दबाव टाकला जातोय. यामध्ये रवींद्र वायकर यांच्याबाबतही दबाव टाकला जातोय. त्यात उद्या ते भाजपमध्ये गेले तर मात्र हिसाब देना पडेगा म्हणणाऱ्या किरीट सोमय्या यांना माघार घ्यावी लागणार असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली. तसंच कल्याणमधून लोकसभा निवडणूक लढवण्याचा माझा काहीच उद्देश नाही, परंतु पक्षप्रमुखांनी आदेश दिल्यास आपण पंतप्रधान मोदींच्या विरोधातही निवडणूक लढवू, असंही अंधारे यांनी सांगितलं.
हा माझ्या काय म्हणता येईल, तो जो मार्ग मी निवडलाय मुक्त संवादाचा, म्हणून कल्याण पूर्वची लोकसभा माझ्या मार्गात होती. निवडणूक लढण्याचा माझा कुठलाही इरादा नाही, पण माझा इरादा नाही असं म्हटल्यावर आमचा भाचा श्रीकांत यांच्या काही भक्तुल्यांनी सुरू केलं की अरे घाबरल्या घाबरल्या, तर घाबरत तर मी कोणालाच नाही. आणि मला जर सांगितलं कुठे निवडणूक लढायची तर माझ्या पक्षप्रमुखांचा आदेश असेल तर मी मोदीच्या पण विरोधात उभी राहील, पण माझ्या पक्षप्रमुखांनी मला आदेश दिलेला नाही.
मोदीजी आले होते यवतमाळमध्ये, त्याच यवतमाळमध्ये ज्या यवतमाळमधल्या भावना गवळी यांना त्याच HD video specialist सोमय्याने हिसाब तो देना पलिंगा म्हणत ढिगाने आरोप केले होते आणि त्याच भावना गवळींकडून आता त्यांनी राखी बांधून घेतलेली आहे. पण काहीही झालं तरी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला आहे, पारंपरिक मतदारसंघ आहे आणि आपण बघाल घोडा मैदान काही फार लांब नाहीये, ही जागा आम्ही जिंकलेली असेल.